जय जय रघुवीर समर्थ. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येवो निलागे. तये संगतीची जनी कोण गोडी, जये संगतीने मती राम सोडी. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत. सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक पंचेचाळीस याचं चिंतन पाहत आहोत. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आमच्यासारख्या प्रापंचिकांना एक सदुपदेश केला. उगीच या जिव्हेने आपली ऊर्जा असार अशा सांसारिक गोष्टींची चर्चा करण्यामध्ये व्यर्थ वाया घालवू नकोस. मनारे जनी मौन्य मुद्रा धरावी. आणि बोलायचंच झालं तर कथा आदरे राघवाची करावी. अशी राघवाची कथा आहे मना, तो अत्यंत आदराने कर. नसे राम ते धाम सोडोनी द्यावे. आणि ज्या धामामध्ये तुझ्या मनाला आराम मिळत नाहीये, विराम प्राप्त होत नाहीये, जिथं तो राम तुला गवसत नाहीये, अशा धामाला तू खुशाल सोडून दे आणि सुखा लागी आरण्य सेवीत जावे. अशा या पद्धतीने सज्जनो समर्थ या मनाला जनमानसामध्ये राहत असताना देखील अरण्य कसं सेवावं, एकांत कसा भोगावा याचं अत्यंत मार्मिक असं चिंतन गेल्या श्लोकामध्ये सांगतात.
आजच्या श्लोकामध्ये संगतीचं महत्त्व समर्थ आपल्याला सांगत आहेत. समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ आपण सर्वप्रथम बघूयात. समर्थ म्हणतात की जया संगतीने समाधान भंगे, ज्याची संगत केली असता मनाचं समाधान हे अचानकपणे तुटतं. अहंता अकस्मात येऊनी लागे. अहंता याचा अर्थ मीपणा, ही देहबुद्धी, हा मीपणा, ही देहबुद्धी, मी आणि माझं याचं निरंतर चिंतन ज्याच्या संगतीने आपल्या अंतःकरणामध्ये सुरू होतं, अशी अहंता आपल्या हृदयामध्ये ज्याच्या संगतीने घडते त्या संगतीचा हे मना तू त्याग कर. कारण तया संगतीची जनी काय गोडी, काय त्याची गोडी आहे, काय प्राप्त होणार आहे. जया संगतीने मती राम सोडी, ज्याची ही अशी संगत केल्याने खरोखर मनामध्ये क्षुब्धता निर्माण होते, क्षोभ निर्माण होतो, विषय वासना निर्माण होते, अशा संगतीची काय गोडी आहे मना. अशी संगत सोड. ज्या संगतीने तुझं मन रामापासून दूर जातं, विन्मुख जातं, अशा गोष्टींची संगत हे मना तू सोड आणि मनाला निरंतर ज्याच्यामुळं मन राममय होईल अशा गोष्टींच्या संगतीमध्ये लावण्याचा तू प्रयत्न कर. हा समर्थांच्या श्लोकाचा साधा सरळ अर्थ आहे. सज्जनो, समर्थांचा सगळा परमार्थ हा विवेक प्रधान आहे. विवेक याचा अर्थच मुळी नीरक्षीर विवेक असा सांगण्यात येतो, ज्याला सारा सार विचार असं म्हटलं जातं. नीरक्षीर म्हणजे काय? जल आणि दूध. असं म्हटलं जातं की राजहंस नावाचा जो एक संतांनी एक विवेक रूपाचं दृष्टांत देण्यासाठी ज्या राजहंसाची उपमा दिली जाते, तो राजहंस जरी आपण दूध आणि पाणी एकत्र करून त्याला दिलं तरी त्यामधलं केवळ तो क्षीर म्हणजे दूध प्राशन करतो, पाण्याला तो सोडून देतो, त्यागून देतो. त्याला कळतं की नेमकं काय ग्रहण केलं पाहिजे. या संसार रूपी एक प्रकारे निरक्षीर सरमिसळ झालेल्या संवादांमध्ये, विचारांमध्ये आमच्या मनाचा राजहंस व्हायला हवा, ही समर्थांची या श्लोकामधून अपेक्षा आहे. आमच्या देखील अनंत विचार, अनंत शब्द कानांवरती पडत असतात आणि फक्त आपण समाजामध्येच शब्द ऐकतो असं नाहीये. स्वामी विवेकानंद म्हणतात की आपण सर्वाधिक संवाद कोणाशी करतो याचा विचार कधी आपण केलाय का? तर सर्वाधिक संवाद आपला आपल्या मनाशी चाललेला असतो.
आणि आपलं मन हे निरंतर त्याच्यावरती झालेल्या संस्कारांप्रमाणे आपल्याला वासना, आपल्याला विषय हे पुरवत असतो. श्री महाराज त्यांच्या प्रवचनामध्ये एक छान वाक्य सांगतात की काकडी जर तुम्ही यथेच्छ खाल्ली तर तुम्हाला ढेकर देखील काकडीचाच येतो, होय की नाही? आपण जी वस्तू अगदी तुडुंब पोट भरूस तर खातो, ढेकर देखील त्याच वस्तूचा आपल्याला येत असतो. हे उदाहरण महाराज देतात याचं कारण असं आहे की दिवस रात्र जर तुम्ही या मनाला विषयांमध्येच ठेवलं, जर यांनी निरंतर विषयांचंच प्राशन केलं, जर हे मन अंतर्बाह्य विषयांनीच भरलं, तर हे मन देखील आपल्याला निरंतर याच गोष्टी पुरवत राहणार. त्यामुळं विवेक विचार काय आहे की या मनाला जर प्रसन्न ठेवायचं असेल, शांत ठेवायचं असेल, तर आम्हाला हे मन आपण कुठल्या गोष्टींच्या संगतीमध्ये ठेवत आहोत याच्यावरती कार्य केलं पाहिजे. आणि ज्या संगतीने आपल्या मनामध्ये येणाऱ्या प्रतिक्रिया ज्या आम्हाला स्वाभाविकपणे कळतात, याच्यासाठी कुठलाही डॉक्टर नको, याच्यासाठी कुठलाही टेस्ट करण्याची गरज नको, हे सगळं स्वगुण परीक्षेचा मार्ग आहे. ज्या व्यक्तीचा, ज्या विषयांचा, ज्या साहित्याचा, ज्या दूरचित्रवाणीचा आपण संग करत आहोत, त्याचा संग झाल्यानंतर आपण फक्त एकच आत्मावलोकन करावं, एकच टेस्ट करावी स्वतःची, की हे सगळं बघितल्याने माझ्या मनाची आत्ता काय अवस्था आहे. आणि या प्रश्नाचं आपण आजच्या समाज जीवनामध्ये विचार करूयात. बघा, आपण आपला मोकळा वेळ कसा घालवतो? टेलिव्हिजन लावतो. टेलिव्हिजनवर कदाचित आपण सासू सुनेच्या सिरियल्स बघत असू. या सगळ्या सिरियल मला माहीत नाही का विष ओकण्याचं, का घर फोडण्याचंच सगळ्या कथानकांना प्रमोट करतात. त्या सिरियल अनेक घरांमध्ये मोठ्या चवीने बघितल्या जातात आणि कधी कधी म्हाताऱ्या व्यक्ती त्या सिरियलच्या पात्रांप्रमाणे वागायला देखील लागतात. <laughs> मोठं आश्चर्यच आहे. त्यांच्यामध्ये ते कॅरेक्टर अचानकपणे येतं आणि मग कधी कधी सांगावं लागतं, अरे ते डायलॉग जे तुम्ही करताय ना ते त्या सिरियलमधले आहेत. म्हणजे या दूरचित्रवाणीवरच्या मालिका बघून कधी कोणाचं घर शांत झालं नाही, मन शांत होण्याचा तर प्रश्नच नाही, कारण त्यांच्या देखील सतत संशयाच्या ज्या गोष्टी त्यांच्या सिरियलमध्ये असतात त्याच गोष्टी आपल्या मनामध्ये चालू होतात. रिफ्लेक्शन आहे. बरं, चॅनल बदलावं, टेलिव्हिजनवरच्या बातम्या लावाव्यात, तर या आजच्या टी आर पीच्या रेसमध्ये प्रत्येक जण चमचमीत बातम्या कशा देता येतील, कसे वाद निर्माण करता येतील. बघा, आजच्या काळामध्ये वृत्तांकन म्हणजे जे चाललेलं आहे ते तसंच्या तसं दाखवणं नाहीये. ते वृत्तांकन म्हणजे त्याच्यावरती आपलं मत लादून त्या मताप्रमाणे लोकांचं मत निर्माण करण्याची एक केविलवाणी धडपड आहे. त्यामुळे आपण बघतो अनेक न्यूज चॅनलवर डिबेट चाललेले असतात. हात आपटून आपटून लोक आपलं मत मांडत असतात. त्यापैकी एखादं मत आपल्याला पटत असतं, दुसऱ्याचं मत ऐकताना उगीचच आपला जळफळाट होत असतो. म्हणजे ते देखील ऐकून उपयोग होत नाही. मग आपण एखाद्या चित्रपटाला लावायला जावं तर चित्रपटामधल्या काल्पनिक गोष्टींमध्ये मन रमत नाही. टेलिव्हिजन बंद करतो, मग वर्तमानपत्र उघडतो तर वर्तमानपत्राच्या बातम्या बघितल्यानंतर वाटतं त्यापेक्षा टेलिव्हिजन बरा होता. कारण कुठं अपघात आहे, कुठं आत्महत्या आहे, कोणी जळून खाक झालेला आहे, कुठल्या राजकारणाचा इंटरव्ह्यू आहे, कुठं काय कुठं काय, कुठंच मनाला शांती लागत नाही. आजच्या काळामध्ये आध्यात्मिक चॅनल देखील बरेच आहेत, त्याच्यावरती देखील अनेक प्रकारची प्रवचनं चाललेली असतात. काही लोक आपली ती लावून बसतात. अर्थात अशा बातम्या मालिका बघण्यापेक्षा ते बघणं देखील उत्तमच आहे, परंतु मला माफ करा, परंतु कदाचित अनेकदा त्यामध्ये देखील टी आर पीची रेस दिसते. मी सांगतो तेच बरोबर. या अहमहिकेमध्ये अनेकदा आपण जे काही आधी शिकलेलो आहोत तेच बरोबर आहे का चुकीचं आहे का हे सांगतात ते बरोबर आहे हे देखील कळत नाही. खरोखर या सगळ्या गोष्टींमध्ये आमचं मन आहे. ऑफिसमध्ये जातो तिथं देखील विषयी लोकच आहेत, दिवसभर बिझनेसच्याच गप्पा होत आहेत. म्हणजे मन आमचं दिवस रात्र विषय ग्रहण करतं आणि मग आपण एका टप्प्यावरती येऊन म्हणतो काय होतंय मनाला माहीतच नाही, फार उदासीन वाटतं बाबा, निराश वाटतं सगळ्यामध्ये. अरे निराश वाटतं कारण तुला अजीर्ण झालेलं आहे, तुला विषयाचं अजीर्ण झालेलं आहे आणि या विषयाच्या अजीर्णामुळं हे मन आता काही केल्या आनंदी होऊ शकत नाहीये. जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, सकळ इंद्रिया मन हे प्रधान, तेही करी ध्यान विठोबाचे. जगद्गुरूंची ही अवस्था आहे, पण त्यांनी जो महत्वाचा शब्द वापरलाय तो मला आपल्याला सांगायचा आहे, सकळ इंद्रिया मन हे प्रधान. मन हे या देहाचा राजा आहे. मन आनंदी असेल, मन प्रसन्न असेल तर देह व्याधींचा देखील आम्हाला विसर पडतो. आणि मन जर उदासीन असेल, मन जर निराश असेल तर समोरचं मिष्टान्न देखील कडू लागतं बघा. समोरच्याचं सुख, समोरच्याचं एखाद्या सुंदर वातावरणामध्ये आपण गेलोय, समजा असा विचार करा की तुम्ही काश्मीर फिरायला गेलाय, पण तिथे एखाद्या फोनवर एखादी अशी वार्ता मिळाली ज्यामुळे तुमचं मन खट्टू झालं, त्यावेळेला तो काश्मीर देखील नकोसा वाटायला लागतो आपल्याला.
ही मनाची अवस्था आहे. कारण मन डिसाईड, मन लीड्स, ते ठरवतं कसं वागायचंय, कसं राहायचंय. म्हणून समर्थ आम्हाला म्हणतात की मना, मग तू अशा गोष्टींचा संग कर ना. बघ, या गोष्टींचा संग केल्याने तुला तर प्रत्यक्ष अनुभव आहे. जयाचे नि संगे समाधान भंगे. या टेलिव्हिजन, हे न्यूजपेपर, हे आजच्या काळातल्या कादंबऱ्या, चित्रपट, विषयी लोक, नातेवाईक या सगळ्यांचा संग केला, पण यांच्यामध्ये कोणातही समाधान मिळालं नाही. कारण या कोणामध्ये स्वतः समाधान नसल्यामुळं त्या वस्तू तुला समाधान देऊ शकत नाहीयेत. मग अशा लोकांचा संग तू का करतोयस? आणि बघा, समर्थांनी इथे एक फार छान शब्द वापरलाय, संग, संग, संग. संग याचा अर्थ काय आहे? साथ आणि संग याच्यामध्ये फरक असा आहे की बघा, कदाचित एखाद्या व्यक्तीबरोबर आपण आयुष्यभर राहतो देहाने, ही देहाची साथ असते, पण कदाचित मनाचा संग असतोच असं नाही. पण माझा राम आणि भरत हे देहाने कितीतरी लांब होते, पण या दोघांचा निरंतर संग होता. भरताचं दुःख निरंतर रामाला जाणवतंय आणि रामाची संवेदना निरंतर भरताला जाणवतीये. अनेकदा पती पत्नी देखील नोकरी धंद्यामुळं, उद्योगामुळं एका ठिकाणी राहू शकत नाहीत. कोणाची नोकरी कुठं, कोणाची नोकरी कुठं, त्यामुळे दोघांना वेगवेगळं राहावं लागतं. पण प्रेम जर असेल तर दोघांचा निरंतर संग असतो. संग हा मनाने होतो, साथ ही देहाने होते. मग ह्याचा अर्थ आपण नीट समजून घ्यावा की दूरचित्रवाणीचा संग करू नये, न्यूजपेपरचा संग करू नये, नातलगांचा संग करू नये, याचा अर्थ साथ करू नये असं नाहीये. आजच्या काळामध्ये जिथं तुम्हाला सर्व दृष्टीने अपडेट राहावं लागतं, तिथं हे नाटक तुम्हाला निभावायलाच पाहिजे. तुमचं जनरल नॉलेज असलंच पाहिजे. बघा, माझ्या परमार्थामध्ये समर्थांच्या कुठल्याही गोष्टीला सोडायचं नाहीये, फक्त त्या गोष्टीचं रवंथ करायचं नाहीये आपल्याला, त्याला संग ठेवायचा नाहीये. जशी एखादी आपल्याकडं ठेवणीतली वस्तू असते, ती जेव्हा आपल्याला गरजेची असते तेवढ्यापुरती आपण काढतो आणि पुन्हा तिथं ठेवून देतो. तसे हे न्यूजपेपरच्या बातम्या, चालू असलेल्या करंट अफेअर्सच्या गोष्टी, एखादा चित्रपट, नातलगांमध्ये असलेले गॉसिपिंग, या सगळ्या गोष्टी ठेवणीतल्या गोष्टींसारख्या आपण ठेवाव्यात. जेव्हा एखाद्या गोष्टीवरती बोलायला जावं तेव्हा तेवढ्यापुरता त्याचा वापर करावा आणि त्याला पुन्हा ठेवून द्यावं. आणि संग करायचा असेल तर तो या रामनामाचा संग करावा आणि हे बाहेर कोणालाही कळता कामा नये.
लोकांना आपण प्रॅक्टिकली जसे आहोत तसेच वाटलं पाहिजे. कारण काय आहे, जगाचा स्वभाव असा आहे ना की जर एकदा त्यांना कळालं की हातामध्ये हा निरंतर जपाची माळ घेऊन बसतो. बघा, जपाची माळ देखील आपण साथ करतोय का संग करतोय, हा प्रश्न आपण स्वतःला विचारलं पाहिजे. संग करण्यासाठी कशाचीच गरज नसते. संग हे संपूर्णपणे निरुपाधिक आहे, कुठलीच उपाधी लागत नाही त्याला. आपण मनातल्या मनात भगवंताच्या नामाचा संग करावा. श्रीराम जय राम जय जय राम. मनामध्ये निरंतर या गोष्टीचा संग चालू आहे आणि देहाने हा प्रपंच चालू आहे. आणि हा विवेक अशा पद्धतीने आपण निर्माण करावा. मी कुठे आहे, वेअर is my mind, हा प्रश्न आपल्या स्वतःला विचारावा. संग हा नेहमी मनाने होतो. अशा या मनाला आपण निरंतर आपल्या गुरुपादुकांजवळ ठेवावं, गुरुवाक्यांमध्ये ठेवावं, आपल्या गुरुनी दिलेल्या नामामध्ये ठेवावं, आपल्या आराध्य असलेल्या भगवंताच्या रूपामध्ये ठेवावं, त्याच्या स्वरूपामध्ये ठेवावं आणि याचा कुठेही दिखावा करू नये. आपण पारमार्थिक आहोत किंबहुना हे दाखवायला जाणं हे आजच्या काळामध्ये आपल्या परमार्थाला दृष्ट लावून घेण्यासारखं आहे. कारण एकदा जगाला कळालं की अरे तुम्ही संग करत नाहीयेत आमचा, तुम्ही मनाने आमच्या बरोबर नाहीये, मग ते जग मुद्दामून कसंही करून तुमच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतं. आपण जगाचा स्वभाव ओळखून राहावं. जयाचे निसंगे समाधान भंगे, यांचा मी संग केला असता हे माझ्या समाधानामध्ये विक्षेप आणतायत ना, मग आपण मनाने त्यांना सोडून द्यावं. बाहेरून अतिशय सुंदर असं नाटक करण्यामध्ये आपण प्रवीण व्हावं बघा. आणि हा संग करत असताना आपल्या रामाचं, या भगवंताचं आपण विलक्षण असं हे रूप, त्याचं नाम, त्याची लीला, त्याचं धाम यामध्ये आपलं मन ठेवावं. कारण आपण जगाचा स्वभाव ओळखलाय. यांचा संग केल्याने आपल्याला समाधान लाभत नाही, हा आता आपल्याला आलेला रोकडा अनुभव आहे. आणि जर आपलं मन कधी दुश्चित्त झालं, आपलं मन जर कधी अकस्मातपणे मीपणाचा विचार करू लागलं, माझेपणाचा विचार करू लागलं, थोडंसं आजचा दिवस रिवाइंड करून बघावा, अरे कुठल्या गोष्टीचा संग झालाय आज आपला. समर्थ रामदास स्वामी भिक्षा मागत घरोघरी फिरायचे. कधीतरी कोणीतरी म्हणायचं, समर्थ आज आमच्याकडे भोजनाला या. समर्थ त्यांचा अवमान टाळण्यासाठी त्यांच्याकडे प्रसादाला जायचे, प्रसाद घ्यायचे. प्रसाद घेतल्यानंतर स्वतःचं अवलोकन करायचे.
आणि जर त्या अन्नामधून विषय वासना निर्माण होत असेल असं त्यांच्या लक्षात आलं तर लगेच आपल्या घशामध्ये दोन बोटं घालून उलटी काढायचे, सगळं अन्नाचं वमन करून टाकायचे. कारण अन्न ही गोष्ट अशी आहे ना की ती आपल्या आतमध्ये वासना निर्माण करते. त्यामुळं परमार्थ करणाऱ्या व्यक्तीने आपल्या अन्नाला फार जपावं. संतांच्याकडचा प्रसाद अगदी आनंदाने आवर्जून घ्यावा, पण उगीच रस्त्यावरच्या असल्या वासनेने युक्त असलेल्या पदार्थांचा स्वाद घेण्याचं टाळावं. स्वतःला जास्तीत जास्त पवित्र ठेवण्यासाठी अन्न ही गोष्ट मनुष्याने अतिशय सांभाळली पाहिजे, कारण अन्नाच्या आधारानेच मन संग करत असतं. त्यामुळे आपण बघावं की मनाने आज आपण कोणाचा संग केलाय. आणि हे मन असं आहे ना की ते एका सेकंदाच्या एक शतांश भागामध्ये देखील कुठल्या तरी वस्तूला जाऊन चिकटू शकतं, संग करू शकतं. त्यामुळे सावधानता, सावधानता हा परवलीचा शब्द संतांनी आपल्याला दिलेला आहे. जयाचे निसंगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येवोनी लागे. आणि मग लगेच विवेकाची भिंत उभी करावी, तये संगतीची जनी कोण गोडी. अरे ही कुठली गोडी आहे, हा कुठला विषय आहे? ज्या मनाने एकदा राम सुखाची गोडी चाखलेली आहे, ज्या मनाने हे अमृत एकदा प्राशन केलेलं आहे, त्या मनाला कळतं की या विषयांची गोडी या रामाच्या सुखापुढं अत्यंत क्षुल्लक आहे, अत्यंत रसहीन आहे. ज्या ज्या वेळेला आपलं मन दुश्चित होतंय, रामापासून विन्मुख होतंय, समजून घ्या की कुठंतरी आपला संग चुकलाय. मग यावरती औषध काय? यावरती औषध आहे सत्संग. पुन्हा पुन्हा सत्संग करावा, पुन्हा पुन्हा ते वाचावं, पुन्हा पुन्हा संतांच्या ग्रंथांमध्ये शिरावं, पुन्हा पुन्हा हरिनाम घ्यावं, पुन्हा पुन्हा भगवंताच्या लीला ऐकाव्यात, जेणेकरून जो या संगाचा स्पर्श या मनाला झालेला आहे ना, जोपर्यंत हा संगाचा स्पर्श मन सोडत नाही तोपर्यंत सत्संग बळजबरीने करावा. पुन्हा एका टप्प्यावरती आपलं मन या रामाच्या संगतीमध्ये येतं. हाच तो मार्ग आहे. आणि त्यामुळे सज्जनो, विषयी लोकांच्या आपण संगतीमध्ये राहू नये. मंथरा आणि कैकेयीचं उदाहरण नेहमी लक्षात ठेवावं. थोड्या वेळाचा हा कुसंग अख्ख्या रामायणाचं कारण ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात मन दुश्चित होताच थांबावं, विवेकाने विचार करावा, आज कोणाचा संग झालेला आहे, कुठलं अन्न आपण सेवन केलेलं आहे, याचा विचार करून पुन्हा पुन्हा त्या संगाला टाळावं, सत्संगाची कास धरावी, सत्संगाने मन आपलं पुन्हा रामामध्ये आणावं, रामचरणी ठेवावं आणि त्या आत्मसुखाचा आपण निरंतर आनंद घेत राहावा.
हेच समर्थांच्या या श्लोकाचा गुरुकृपेने उमगलेला भावार्थ. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम.